नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षीसुद्धा कापसाची वाढती आयात कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा गळा घोटणार की काय अशी एकूण परिस्थिती सध्या तरी दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये यावर्षी हंगामात कापसाला कोणता दर मिळेल यासंबंधीची माहिती आपण पाहत आहोत. मागील काही वर्षापासून कापसाची उत्पादकता व उत्पादन घटत आहे. वाढता खर्च, बाजारात मिळणारा कमी दर व यातून होणारे आर्थिक नुकसान पाहता कापसाची पेरणी क्षेत्र देशात तीन पॉईंट पस्तीस टक्क्यांनी घटले, तर राज्याचा विचार केला तर राज्यात सहा पॉईंट बारा टक्क्यांनी घटले असल्याचे दिसून येते. त्यातच चालू हंगामात पहिल्या आठ महिन्यात सत्तावीस लाख लाख गाठी कापसाची उच्चांकी आयात करण्यात आली आहे. कापसाची वाढती आयात व जागतिक पातळीवर दबावात असलेले दर विचारात घेता आगामी हंगामात कापसाचे दर हमीभावाच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आणखी बळावली आहे. एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर हा जो काळ जो आहे तो कापूस वर्ष मानला जातो. देशात कापसाचा वापर मागणी स्थिर असल्याने एक ऑक्टोबर ते एकतीस मे या आठ महिन्याच्या काळात कापसाची उच्चांकी आयात करण्यात आली. तुलनेत निर्यात मात्र अठरा लाख गाठीवरच मर्यादित राहिली. सन दोन हजार चोवीस पंचवीस या खरीप हंगामासाठी केंद्र सरकारने लांब धाग्याच्या कापसाची कापसाची जे एम एस पी आहे, हमीभाव आहे, तो सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल जाहीर केला होता. मात्र प्रत्यक्षात वास्तवात बहुतांश शेतकऱ्यांना सहा हजार आठशे ते सात सात हजार दोनशे रुपयादरम्यानच आपला कापूस मागील हंगामात विकावा लागला. चालू हंगामासाठी कापसाची जी एम एस पी आहे म्हणजेच हमीभाव जो आहे तो आठ हजार एकशे दहा रुपये जाहीर करण्यात आला आहे. सध्या मध्यम लांब धाग्याच्या रुईचे दर पाच पंचावन्न हजार आठशे ते छप्पन हजार पाचशे रुपये, तर लांब धाग्याच्या रुईचे दर छप्पन हजार सहाशे ते पंच सत्तावन्न हजार प्रतिखंडी असून सरकीचे दर तीन हजार सहाशे ते चार हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल दरम्यान असल्याने कापसाला सरासरी सात हजार तीनशे रुपयापर्यंत दर मिळत आहे. हेच दर आगामी तीन महिन्यापर्यंत कायम राहण्याची शक्यता असून सरकीचे दर कमी झाल्यास कापसाला प्रति क्विंटल सात हजार दोनशे तर वाढ वाढल्यास सात हजार पाचशे रुपयाच्या आसपासच दर या चालू हंगामात कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे.